नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. जे विद्यार्थी आज आपल्या चॅनलवर आलेले आहेत त्यांचं सर्वांचं ध्येय एकच आहे, पोलीस भरती. मग मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे त्याच बाबतीतले सर्व IMP प्रश्न. तुम्हाला यातले नक्कीच प्रश्न पुढे भविष्यात परीक्षेमध्ये येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आजचं लेक्चर हे तुमच्यासाठी महत्त्वाचं असेल, कारण आपली तयारी ही आपल्या परीक्षेसाठी झाली पाहिजे. आणि याच तयारीसाठी ग्रोईंग स्टुडंट्सनी तुमच्यासाठी आणि आपल्या तमाम महाराष्ट्रातील जे मुलं मुली आहे पोलीस भरतीची तयारी करत आहे त्यांच्यासाठी एक नवी संधी घेऊन आलेलो आहोत. आणि ही संधी वाया जाऊ नये आणि तुम्ही तुमच्या आयुष्यातलं जे ध्येय ठेवलेलं आहे त्याची पूर्तता व्हावी यासाठी तुमचा विचार करून हे अतिशय महत्त्वाचे पोलीस भरतीचा क्वेश्चन पेपर आहे. क्वेश्चन पेपर नाही तर हे काय आहेत, येणारेच प्रश्न आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे आणि व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करायचं. जास्त वेळ न घेता लगेच आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया पहिला प्रश्न काय आहे. दहशतवादी कारवाईवर प्रतिबंध घालण्यासाठी महाराष्ट्र पोलिसांचा कोणता विभाग मुख्यतः सक्रिय असतो? चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे की दहशतवादी कारवाईवर प्रतिबंध घालण्यासाठी पोलिसांचा कोणता विभाग सक्रिय असतो? जिल्हा पोलीस दल, गुन्हे विभाग, अँटी टेररिस्ट स्क्वॉड आणि बॉम्ब शोधक व नाशक पथक. काय योग्य उत्तर येईल यापैकी? कोणता विभाग हा कार्यरत असतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 3, अँटी टेररिस्ट स्क्वॉड. हा जो विभाग आहे हा काय आहे, दहशतवादी कारवाईवर प्रतिबंध घालण्यासाठी सक्रिय असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. राज्य राखीव पोलीस दलाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? काय विचारलेलं तुम्हाला? राज्य राखीव पोलीस दलाचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा पर्याय तुमच्यासमोर आहेत, पुणे, नागपूर, वसई, गोरेगाव. तरी मुख्यालयाचं ठिकाण असे प्रश्नसुद्धा तुम्हाला काय आहे परीक्षेमध्ये विचारले जातात. स्थापना, ठिकाण, स्थापनकर्ता कोण, सोपे प्रश्न असतात, परंतु कसे असतात, गुगली टाईप प्रश्न असतात. तर राज्य राखीव पोलीस दलाचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा कोणत्या ठिकाणी येईल या चार पर्यायापैकी योग्य उत्तर येईल पर्याय नंबर 4, गोरेगाव या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा आपल्याकडे police bharti 2025 या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण 1500 प्रश्नाचा समूह विथ आन्सर की अशी महत्त्वपूर्ण PDF आहे. या PDFमध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, रिजनिंग, अंकगणित, इतिहास, भूगोल, चालू घडामोडी, GKवरील प्रश्न हे महत्त्वपूर्ण प्रश्न त्यामध्ये आहेत. ज्यांना कोणाला हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची PDF पाहिजे असेल तर 8888690102 या मोबाईल क्रमांकावर फक्त 49 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेच व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे PDF पाठवले जातील. याचा फायदा येणाऱ्या भरती परीक्षेमध्ये 100% तुम्हाला नक्कीच होणार आहे. MH 20 हा RTO क्रमांक डॅश जिल्ह्याचा आहे. MH 20 हा RTO क्रमांक कोणत्या जिल्ह्याचा आहे? RTO क्रमांक, महामार्ग क्रमांक असे सुद्धा प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात. बघा, जालना, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड. MH 20 कोणत्या जिल्ह्याचा RTO क्रमांक आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 2, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचा हा काय आहे? RTO क्रमांक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. नॅट ग्रीड कशाशी संबंधित आहे? नॅट ग्रीड ही जी यंत्रणा आहे, ही यंत्रणा कशाशी संबंधित आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. पर्याय तुमच्या समोर दिलेले आहे, विद्युत प्रवाह, वन्यजीवन, गुप्तचर यंत्रणा आणि यापैकी नाही. तर नॅट ग्रीड कशाशी संबंधित येईल? योग्य उत्तर आहे याचं पर्याय नंबर 3, गुप्तचर यंत्रणा याच्याशी नॅट ग्रीड काय संबंधित आहे. तर नॅट ग्रीड हा प्रकल्प केव्हापासून सुरू करण्यात आलेला आहे हेही तुम्हाला माहीत असलं पाहिजे. तर बघा, 26/11 काय मुंबईमध्ये दहशतवादी हल्ला झाला होता. या हल्ल्यानंतर 2009 मध्ये हा प्रकल्प काय सुरू करण्यात आलेला आहे, नॅट ग्रीड. आणि हा काय, हा भारताचा सुरक्षा आणि गुप्तचर यंत्रणेच्या मूलगामी फेरबदलाचा एक भाग आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नपत्रिकेमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येत असतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. आणि जे महत्त्वाचे पॉईंट मी विश्लेषणाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो त्यासाठी एक वही आणि पेन जवळ ठेवा आणि IMP point note down करत चला. पुढचा प्रश्न आपण बघूया. SRP group 3 जालनाची स्थापना कोणत्या साली झालेली आहे? वर्ष तुम्हाला विचारलेलं आहे की जे SRP group 3 आहे जालन्याचा, याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? बघा, पर्यायामध्ये काय दिलेलं आहे? 1950, 1952, 1954 आणि 1956. योग्य उत्तर काय येईल? ही जी जालना SRP आहे ग्रुप नंबर 3 याची स्थापना झाली आहे 1956मध्ये. पर्याय नंबर 4 हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. राज्य राखीव दलाची स्थापना कधी झालेली? बघा, आता इथं तुम्हाला SRP ग्रुपची स्थापना विचारली, परंतु या ठिकाणी काय विचारलेलं आहे, जे राज्य राखीव दल आहे याची स्थापना कधी झालेली आहे? 1945, 1947, 1960 किंवा यापैकी नाही. कधी झालेली आहे? याचं उत्तर आहे बघा यापैकी नाही. कारण काय, तर 1948मध्ये याची स्थापना झालेली आहे आणि तो पर्याय याच्यामध्ये नाही आहे, म्हणून याचं उत्तर आहे यापैकी नाही आहे.
पुढचा प्रश्न आपण बघूया. SRPF जवानांच्या खांद्यावरती काय असतं? SRPF जवानांच्या खांद्यावरती काय असतं? बघा पर्याय काय दिलेले तुम्हाला, महाराष्ट्र पोलीस पट्टी, SRPF पट्टी, मेडल, SRPF group क्रमांक. मग SRPFचे जे जवान असते त्यांच्या खांद्यावर काय असतं? तर त्यांच्या खांद्यावर असतं बघा ग्रुप क्रमांक. म्हणजे त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर 4, SRPF group क्रमांक हा यांच्या खांद्यावर असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. नक्षलवादी चळवळीचा उगम झालेला नक्षलवादी प्रदेश कोणत्या राज्यात येतो? ज्या ठिकाणी नक्षलवादी चळवळीचा उगम झालेला आहे तो जो नक्षलवादी प्रदेश आहे हा कोणत्या राज्यामध्ये येतो, असा महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. पर्याय तुम्हाला दिले पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, छत्तीसगड, बिहार. मग काय उत्तर असेल याचं? याचं योग्य आणि अचूक उत्तर येतं बघा पर्याय नंबर 1 पश्चिम बंगाल. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. परंतु पश्चिम बंगालशी संबंधित काही गोष्टी आपल्याला माहीत असायला पाहिजे. आता हे सुंदरबन व्याघ्र प्रकल्प आहे, तर हे कुठे येतं? पश्चिम बंगालचं सुंदरबन व्याघ्र प्रकल्प हे दुसऱ्या क्रमांकाचं व्याघ्र प्रकल्प बनलेलं आहे. आणि सुंदरबन हा डेल्टा कोणामुळे होतो? तर ब्रह्मपुत्र आणि गोदावरी नदीच्या संगमामुळे हा डेल्टा झालेला आहे. पहिल्या नंबरचं व्याघ्र प्रकल्प कोणचं? नागार्जुन सागर. हे कोणत्या राज्यामध्ये येतं? हे सुद्धा नोट डाऊन करून घ्या. हे आहे कर्नाटक राज्यात. त्यानंतर तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाईल की सध्या पश्चिम बंगालचे CM कोण आहेत? ममता बॅनर्जी. आता त्यानंतर तुम्हाला काय दिलेलं आहे? आंध्र प्रदेशाचे CM कोण आहेत? तर आंध्र प्रदेशाचे येईल बघा चंद्रबाबू नायडू. त्यानंतर आपल्याकडं पर्याय छत्तीसगड. तर छत्तीसगडचे कोण आहेत? छत्तीसगडचे बघा कृष्णदेव साय. नोट डाऊन करत चला, IMP प्रश्न आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. SRPF मध्ये कोणत्या दर्जाचे पद नाही असा प्रश्न तुम्हाला विचारला गेला. काय? कोणत्या दर्जाचं पद नाही? इथं दर्जा दिलेला आहे हवालदार, जमादार, पोलीस उपनिरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक. तर SRPF मध्ये कोणत्या दर्जाचं पद नाही आहे? योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर 4, सहाय्यक पोलीस निरीक्षक हे जे पद आहे हे SRPF मध्ये नाही आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. पोलीस उपनिरीक्षक हे पद डॅश यांच्या मार्फत भरले जाते. पोलीस उपनिरीक्षक हे जे पद आहे हे कोणाच्या मार्फत भरले जातं असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. बघा पोलीस विभाग, महाराष्ट्र लोकसेवा आयोग, जिल्हा निवड समिती किंवा MKCS. काय उत्तर येईल याचं?
तर जो महाराष्ट्र लोकसेवा आयोग आहे याच्यामार्फत हे काय आहे, पोलीस उपनिरीक्षक हे पद भरले जातं. कोणत्या? महाराष्ट्र लोकसेवा आयोग, पर्याय नंबर 2. मग आता या ठिकाणी तुम्हाला जिल्हा निवड समिती दिलेली आहे, तर ह्या जिल्हा निवड समितीमार्फत कोणतं पद भरलं जातं? जिल्हा निवड समितीमार्फत ग्रामसेवक हे जे पद आहे हे काय आहे, जिल्हा निवड समितीमार्फत भरले जातं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्र राज्याचे पहिले IG कोण होते? पहिले IG तुम्हाला विचारलेले कोण होतं? VG Kanetkar, NM Kamte, Shri Soman, Shri Wakatkar. Maharashtra राज्याचे पहिले IG कोण होतं? तर त्यांचं नाव आहे बघा पर्याय नंबर 1 श्री VG Kanetkar. हे काय आहे, महाराष्ट्राचे पहिले IG होते. यांचा कार्यकाळ 1958 पासून सुरू झालेला आहे. बघा, मुंबई राज्याचे पहिले भारतीय पोलीस महानिरीक्षक म्हणजे NM Kamte. त्यानंतर जेव्हा मुंबई द्विभाषिक राज्य झालं त्यानंतर कोण होतं? तर मानसिंग चुडामासा. नोट डाऊन करत चला. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे पहिले पोलीस प्रमुख म्हणजे पोलीस महानिरीक्षक कोण? जहांगीर नानावटी असं त्यांचं नाव होतं. पुढं महाराष्ट्र राज्याचे पहिले पोलीस महासंचालक कोण असेल बरं? तर त्यांचं नाव आहे कृष्णकांत मेढेकर. हे काय महाराष्ट्र राज्याचे पहिले पोलीस महासंचालक होते. तसं महाराष्ट्रामध्ये 1982 पर्यंत काय IG हे पद महत्त्वाचं होतं, पण 1982 नंतर DG हे पद निर्माण झालेले. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वाचे अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचले जातात. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला एक लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबणार आहोत. भेटूया पुढच्या अशाच महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.